घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मुंबई गोवा नॅशनल हायवेवरील ओसरगावमध्ये हायवेपासून केवळ 100 मीटर अंतरावर एका महिलेचा पूर्ण जळालेल्या अवस्थेत मृतदेह सापडून आल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ओसरगावचे माजी उपसरपंच बबली राणे यांनी 25 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास कणकवली पोलीस ठाण्यात फोन करून एका महिलेचा जळालेल्या अवस्थेतील मृतदेह ओसरगाव येथील शिवम हॉटेल नजीकच्या मोकळ्या जागेत असल्याची माहिती दिली. त्यानंतर लागलीच पोलीस निरीक्षक मारुती जगताप, PSI Anil Hadal, PSI Sharad Dethe यांनी सहकारी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी जात पाहणी केली असता अज्ञात महिलेचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडून आला. महिलेचा कमरेखाली एक पाय आणि एका हाताचा पंजा तेवढा जळलेला नव्हता. त्या पायात पैंजण सुद्धा होती. दरम्यान जळालेल्या अवस्थेत अज्ञात महिलेचा मृतदेह सापडल्याची गंभीर घटना समजताच अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, DYSP Ghanshyam Adhav, LCB police निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. दरम्यान कोल्हापूर येथील फॉरेन्सिक पथकाने देखील ओसरगाव येथे लागलीच भेट देऊन घटनास्थळीची पाहणी केली आहे. त्या अज्ञात महिलेचा जळालेल्या अवस्थेतील मृतदेह सापडल्यामुळे त्या महिलेचा खून करून नंतर तिला जाळण्यात आले काय, अशी शंका उपस्थित होत आहे. अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक रावले यांनी LCB सह स्थानिक पोलिसांची वेगवेगळी पथके तयार करून या घटनेचा तपास सुरू केला आहे. मंगळवार 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळपर्यंत अज्ञात मृत महिलेची ओळख पटली नसल्याने ती मृत महिला कोण, जळालेल्या अवस्थेत तिचा मृतदेह कसा, त्या महिलेचा खून करून नंतर तिचा मृतदेह जाळण्यात आला काय, तसे असल्यास आरोपी कोण, त्या महिलेचा खून करण्याचे कारण काय, तिचा मृतदेह जाळण्यामागे हेतू काय, या प्रश्नांचा सिंधुदुर्ग पोलीस कसून तपास करत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.